आता मी शिवश्रीला आवरते, कारण माझं सगळं काम आवरलं. आज ती लवकरच उठली, झोपलीच नाही. बाबा शिव, ए शिवा, शिवाच्या आमचे काय शिवला आमचे खूप कपडे घेतो आम्ही सारखंच. दर आठवड्याला दोन तीन हजार रुपयाचं कपडे शॉपिंग होते आमच्या शिवाचं. हे महिन्याला दहा हजार रुपये तर कपड्यालाच जाते याला. हे ना बाबू? शिवा, माझी शिवा, शिवा आमचे खूप लक्की आहे. शिव माझी शिवश्री, अय बाबू, हं? किती कपडे बाबा आमच्या शिवला, बापरे. हं बाबू, एवढं कपडे घरून काय करता? हे थंडी असल्यावर मुलांना पाच सहा वेळा तर कपडे बदलावंच लागतं दिवसातून. मी तर तिला कमीत कमी चार वेळा तर होतच होतं तिचं कपडे बदलून वगैरे. रात्री कंपल्सरी झोपताना वेगळं, सकाळी आंघोळ झाल्यावर वेगळं. ती सारखंच तोंडात हात टाकते तर तिला मग चांगलं नाही वाटत, ते वास येतात, मग लगेच मी बदलून टाकते तिचे कपडे. ते तोंडात हात घातले की कसं थुकी वगैरे लागतं क मग वास येतात ना, मग लगेच मी बदलते मग कपडे वगैरे. शिवण्णा, अण्णा, शिवण्णा, शिवश्री म्हणा तू, हा शिवश्री आहेस तू, हो शिवा आहेस तू, हो बाबू शिव. हम्म? काय झालं रडायला आता? <laughs> शिवला मी आज घालते हे छान छान मेडी फ्रॉक. आज आहे शुक्रवार, त्यामुळं छान असं व्हाईट, आम्ही शुक्रवारचं व्हाईटच घालतोय, म्हणून आम्ही शिवला पण व्हाईट. किती सुंदर आहे आमच्या शिवचा ड्रेस, है ना बा शिव? पहिले तिला छान छान सॉक्स घालते छोटू छोटू. हा बाबू शिवा, आ शिवा, शिवचं नट्टपट्ट बाबा, लईच मटकू बाई आहे बाबा आमचे शिव आहे. किती सुंदर छोटी नन्नी निन्नी छड्डी आमच्या गुड्डूचं. शिवा, शिवाश्री, शिवाश्री माझी आई. ओ सॉरी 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 सॉरी. <laughs> लय नाटक रे बाबा पोरगीचं, ए मटकूबाईचं लय नाटक. <laughs> चला चला आता टकोच्या म्हणजे ती <laughs> कानाला अजिबात बांधायला नको म्हणते, मला बिलकुल बी आवडत नाही. हे ओ कान म्हणजे नको. का बरं? एवढं सुंदर टक्को जे आहे नको म्हणते. हं बाबू, पाणी घातले ना मम्मा तुला? मग ना ना, सॉरी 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 शिवश्री, सॉरी. मग हे बघ किती सुंदर आमच्या शिवाचा टक्को द्या. हो बो, बरं ठीक आहे, सॉरी सॉरी बाबा. झालं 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 झालं, गेलं गेलं गेलं. बापरे, बिलकुल आवडत नाही तिला. हो हो, शिवाला आमची बिलकुल आवडत नाही बाबा. कानटोपी म्हणजे नको म्हणते आमची शिवा. शिवश्री माझी, शिवगुंडू शिवगुंडू. हो बरं ठीक आहे. अरे बाबा, ठीक आहे, बरं ठीक आहे बाबा, ठीक आहे, चालते. शुक्रवार असल्यामुळे आम्ही शिवश्रीला पांढरं घातले, मी सुद्धा पांढरच घातले है ना. हम्म ठीक आहे. चला चला, आमच्या व्हिडिओला पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करून सांगा. आम्ही रोज छान छान शिवश्रीचे व्हिडिओ घेऊन येत जाऊ.